नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याणचे तहसीलदार आणि कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना पदोन्नती, दोन चांगले अधिकारी जिल्ह्याबाहेर. कल्याण तहसील कार्यालयाचा चेहरामोहरा बदलून टाकणारे तहसीलदार सचिन शेजाळ यांना प्रमोशन मिळून त्यांची बदली अमरावती जिल्ह्यात झाली आहे. तर दुसरीकडे कल्याण पंचायत समितीचा कारभार सुरळीत व उत्तमरित्या हाताळणारे मृदुभाषी, शांत, संयमी गटविकास अधिकारी संजय भोये यांना पदोन्नती मिळाली असून ते पालघर जिल्ह्यात गेले आहेत. त्यामुळे यांच्या बदलीने तालुक्यातून दोन चांगले अधिकारी जिल्ह्याबाहेर गेले आहेत. त्यामुळे उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. कल्याण तहसीलदार सचिन हे 2 फेब्रुवारी 2024 रोजी कल्याण तहसीलदार म्हणून हजर झाले होते. शासनाच्या 7 कलमी 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयाचे सुशोभीकरण, कागदपत्र नष्ट करणे, सुसूत्रीकरण याचबरोबर वर्षानुवर्ष नागरिक, कर्मचारी यांची शौचालय अभावी होणारी गैरसोय दूर केली. पिण्याचे पाणी, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना बसण्यासाठी स्वच्छता कक्ष, सेतू सुविधा, बोलक्या भिंती, शासकीय योजनांची माहिती, प्रवेश कमानी, स्वच्छ व मोकळा परिसर, कार्यालयाअंतर्गत विविध सोयी सुविधा इत्यादीमुळे ब्रिटिशकालीन इमारतीला कुठेही धक्का न लागता सुंदर व सुबक, आकर्षक अशी रंगरंगोटी करण्यात आली. याशिवाय पदभार स्वीकारताच तालुक्यातील विविध ठिकाणी भेटीगाठी घेऊन सकारात्मक बदल घडवून आणला आहे. रेती माफिया, नडगाव, खडवली येथील अतिक्रमणे अशा धडक कारवाई करून वचक निर्माण केला. नैसर्गिक आपत्ती काळात सर्वांच्या सहकार्याने मदत देणे, जीव वाचवणाऱ्यांचा यथोचित सन्मान करून शासन आपल्या पाठीशी असल्याचे दाखवून दिले. पावसामुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं होतं. जवळपास 850 हेक्टर क्षेत्राचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सुमारे 90 लक्ष रुपये आतापर्यंत वितरित करण्यात आले आहेत. अशा या विविध कामामुळे तहसीलदार सचिन शेजाळ हे तालुक्यात चांगले अधिकारी म्हणून नावलौकिक मिळवत होते. असे असताना केवळ 1.5 वर्षाचा कालावधी झाला असतानाच त्यांची उपव्यवस्थापकीय संचालक सारथी, जिल्हा अमरावती येथे प्रमोशनने बदली झाली आहे. तर दुसरे आपल्या शांत संयमी स्वभावामुळे सर्वांना आपलेसे करणारे कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये यांची पालघर पंचायत समिती येथे पदोन्नतीने बदली झाली आहे. ते 28 सप्टेंबर 2024मध्ये कल्याण पंचायत समिती येथे हजर झाले होते. केवळ 13 महिन्यात त्यांची बदली झाली आहे. त्यांनीही प्रशासनात अनेक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तत्कालीन CEO Rohan Ghuge यांनी कल्याण पंचायत समितीला भेट देऊन त्यांच्या कामाचे कौतुक केलं होतं. विविध अभियान, उपक्रम, योजना, घरकुल आदीमध्ये पंचायत समितीचे चांगले काम सुरू आहे. अशा या कर्तव्यनिष्ठ, कार्यतत्पर, गुणी आणि चांगल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या जिल्ह्याबाहेर झाल्याने तालुक्याचे काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.